हिंदुत्वाकरता युती केली. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या मूळ हिंदुत्वाचं जे आमचं लव्ह मॅरेज होतं ते पुन्हा आम्ही जोडलं. पुन्हा आम्ही त्याच दिशेनं गेलो, आम्ही त्याच हिंदुत्वाबरोबर गेलो ज्या हिंदुत्वाने बाळासाहेबांचं स्वप्न साकार केलं, ज्यांनी राम मंदिर बांधलं, ज्यांनी तीनशे सत्तर बाजूला केला आणि आता समान नागरिक कायद्याकडे केंद्र सरकार जात आहे, त्याच हिंदुत्वाकडे आम्ही गेलो. अरे आओ, कोल्हापूर ही पैलवानाची भूमी आहे. अरे उबाठा वाल्या आओ, मैदान में आ जाओ, आम्ही तयार आहोत. नाही चारी मुंडे आडवा करून भगवा झेंडा लावला तर बाळासाहेबांची अवलाद नाही. म्हणून आज इथून जाताना थंड होऊन जाऊ नका, इथून जाताना गरम होऊन जा आणि हे दाखवून द्या की आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. कोण गुलाबराव पाटील? कुठला गुलाबराव पाटील? अरे बाळासाहेबांनी जे आम्हाला शिकवलंय तेच आम्ही करतोय. काल टीका केली म्हणजे गुलाबराव पाटील गद्दार आहे. का रे बाबा, चाळीस वर्ष तुमच्या बरोबर होतो तर लय फायर ब्रँड नेता म्हणायचे, लय चांगला वक्ता म्हणायचे. आता काय गुदगुल्या झाल्या की गुलाबराव पाटील गद्दार झाला? अरे नारायण राणेच्या सभेच्या वेळेस जेव्हा कोकणामध्ये बाय इलेक्शन लागलं, ही सगळी मांजरं बाजूला होती, आम्ही खेड्यातले वाघ कोकणामध्ये होतो, तेव्हा तुम्ही कुठे होता? तुमचं संपलंय. इस मार्ग की सभी लाइनें व्यस्त हो गई है, अब वो डायल करो ना करो वो तो बंद हो गया है भाई साहब. म्हणून मी तुम्हाला सांगेल, हा भोळा नेता आहे आपला, सर्वसाधारण नेता आहे आपला. खरी माहिती द्या, खरी माहिती द्या पक्षाची. नुसता जिल्हा प्रमुख झालो, तालुका प्रमुख झालो, एकटा आलो, चमचेगिरी करण्याचं काम बंद करा, फसवू नका. जर तुम्ही एकनाथ शिंदेला आणि शिवसेनेला फसवलं तर तुमचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही, हे सांगायला मी आलोय. तुम्हाला जर माझ्यासारखा तुम्हाला जर माझ्यासारखा पुन्हा पान टपरीवाला मंत्री बघायचा असेल तर तुम्हाला या नेत्याला जिवंत ठेवावं लागेल, तर गुलाबराव पाटील मागचा तयार होऊ शकतो. झाड जिवंत राहिलं तर फळ खाता येतं, झाड कोलमडलं तर सगळ्या सत्यानाश होतो. म्हणून रक्तामध्ये भेसळ ठेवू नका, लाल काला कार्यक्रम करू नका. तुमचं आता इकडं लव्ह मॅरेज झाले ते पक्क इकडंच ठेवा.
शाखा बांधा. मारुतीचं मंदिर गावात जसं राहतं, भूत येत नाही, पिशाच येत नाही, तशी गावागावामध्ये शाखा करा. हे उबाठा नावाचं भूत कायमचं संपल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री माझ्या मनामध्ये आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना ही खात्री देतो की आम्ही सुद्धा तुमच्यासारख्या नेत्यांच्या आशीर्वादानं मंत्रिमंडळामध्ये काम करतोय. तुमचं निर्णय घेण्याचं जे स्पीड आहे, आई शपथ, काय सांगावं तुम्हाला. हा माणूस चार तास झोपते, कधी झोपते ते आम्हाला बी समजत नाही. वहिनीलाच विचारावं लागेल की हे कधी झोपायला येतात कॉटवर, कारण की हा माणूस घरामध्ये सुद्धा वेळ देत नाही. हा माणूस फक्त महाराष्ट्राला वेळ देतोय, तुमच्या आमच्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला बदलतोय. या माणसानं ड्रेस सुद्धा बदलवला नाही अजून. साधं साधं सरपंच झालं तर कडक इस्त्रीचं घालते, साला सरपंच झालं तर आजूबाजूला दहा वीस ठेवते. आमचा नेता जैसा है वैसा है, भोला भाला है. ना तू बडा न मैं बडा, असा आमचा नेता म्हणतो की ना मैं बडा ना तू बडा. शिंदे साहेब, जो मुसीबत में खडा वही तू बडा. त्यामुळं आमच्या या नेत्याला जगदंबा उदंड आयुष्य दे, बलदंड शक्ती दे. जो जो या आमच्या शिवसेनेला आडवा येईल त्याचा सत्यानाश होऊ दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.